नमस्कार, मी संजय शिंदे. मॅडम, मी माझ्या मुलीचं डोमेशन काढण्यासाठी इथं आलो होतो, पण काहीतरी त्या आतले जो विठ्ठल नावाचा मुलगा आहे त्या मुलाने मला डायरेक्ट पैशाची मागणी केली. काय क्युरी आली तर दोन हजार रुपये तुम्हाला लागतील, असा प्रकार इथं घडत आहे. आणि हे प्रकरण ऍक्च्युली माझ्या म- मलाच नाही तर प्रत्येक इथले जे रहिवासी आहेत किंवा इकडचे जे पब्लिक आहेत यांना नीट व्यवस्थितपणे उत्तर उत्तर देत नाहीयेत किंवा काही व्यवस्थितपणे सांगत नाहीत, रिसिट देत नाहीत. मेन विशेष म्हणजे पैशाची मागणी सर आता जस्ट आता मी अर्धा तास पण नाही झालेला येऊन, मी आतमध्ये फक्त मी विचारण्यासाठी गेलो होतो, त्यांनी विठ्ठल नावाचा मुलगा आहे त्यांनी डायरेक्ट मला सांगितले की अगर काही क्युरी आली तर दोन हजार रुपये तुम्हाला द्यावे लागतील.
पैशाची मागणी कशासाठी? कशाची क्युरी सर?
काही काही कारणाची जर आली तर ते आम्ही आमचं मॅनेज करूया, साहेबांसंग मॅनेज करून वरती द्यावे लागतात, असा तो मुलगा मला म्हणला. आणि त्यानंतर तो मुलगा आम्हाला डायरेक्ट म्हणतो की बाबा दोन हजार रुपये तुम्हाला लागतील.
तुम्ही कुठला पेपर काढण्यासाठी आला होता?
डोमेस्टिक माझ्या डोमेस्टिक पाहिजे होतं माझ्या मुलीचं, आता ऍडमिशनसाठी लागणार आहे त्यासाठी. फक्त माझं का का तर दोन हजार वीसचं काहीतरी माझं लाईट बिल होतं, ते म्हणले मागचं लाईट बिल, म्हणलं ते पण देतो म्हणलं मागचा बी पंधरा वर्षाचा पुरा. त्यानंतर सुद्धा त्यांनी माझ्याकडनं दोन हजाराची मागणी माझ्याकडनं मागणी केली. आता इथं असे कित्येक लोक आहेत की त्यांच्याकडनं कुणाकडनं इथं आतलेच एजंट आहेत ते बाहेरून डायरेक्ट लोकांकडनं पैसे मागतात, पंधराशे द्या, दोन हजार द्या. ही काय पद्धत आहे लोकांची? व्यवस्थितपणे बोलत पण नाहीत हे लोक.
तुमचं काय म्हणणं आहे याच्यावरती?
याच्यावरती म्हणणे की याच्यावरती तोडगा काढला पाहिजे सरांनी, किंवा इथले पब्लिकनी काय आहे, पब्लिकनी हे थांबवलं पाहिजे, यांना हे एजंट लोकांना पैसे देण्याऐवजी.
म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे का नागरिकांशी अ, व्यवस्थितपणे वागत नाही?
वागत नाहीये ते लोक.
निलेश अ, गादिया. मी मुलीच्या डोमेसाईल आणि नॅशनॅलिटीसाठी शुक्रवारी अर्ज करून गेलो होतो. आता ते एवढे रिसिप्ट तिथं पडल्या, ते शोधण्यात आपलं एक दोन तास तर शोधण्यात जाणार. त्याच्यानंतर जे पहिले म्हटले होते की इथे एजंटचा सुळसुळाट झालाय, दोन हजार, आठ हजार, पाच हजार आणि आतलीच लोक यांना मिळालेले आहेत. आता ह्याचं मी परवा दिवशी मी वाद घालून गेलो इथं, तो माणूस आम्हाला फॉर्म द्यायच्या ऐवजी तुम्हाला एवढे पैसे लागतील, तेवढे पैसे लागतील याच्यावर चर्चा करत बसला. पंधरा मिनिटं माझी मुलगी त्याला फॉर्म मागण्यामध्ये गेली. त्याच्यानंतर दाखले लवकर मिळत नाहीये. दाखले मिळायच्या अगोदर तडजोड ती पहिले पावतीसाठी आहे, पावती लवकर मिळत नाहीये. पावती असे दोन चार हजार पावत्यामध्ये एक पावती आपली शोधायची शक्य आहे का? या सगळ्या गोष्टीचं निवारण आणि अं, हे झालं पाहिजे. यांनी निदान स्टाफ वाढवायला पाहिजे, कॉम्प्युटर वाढवायला पाहिजे. यांचा सर्व्हर सारखा डाऊन असतो. मग याच्यानंतर मग मुलांनी करायचं काय? कॉलेजमध्ये कंपल्सरी डोमेसाईल नॅशनॅलिटी आहे, ईडब्ल्यू एस आहे, मग मुलांनी त्याची वाट बघत मग मुलं नाही तर फॉर्म आणि सर्टिफिकेट मिळणंच लांब राहिलं.
तुम्ही किती दिवस झाले सारखं इथे येत आहे?
आता मी शुक्रवारी गेलो होतो, पण माझी पावती काय इथं अजून सापडलेली नाहीये. आता इथं पावत्याच पाच सातशे पावत्या आहे. प्रत्येक माणूस बिचारा एक ती पावती घेऊन बसला, पावती बंच घेऊन बसलाय, त्याची पावती शोधतोय. तेवढं शक्य आहे का?
म्हणजे तुमचं म्हणणं असं आहे की इथे कामाची हलगर्जीपणा होते.
शंभर टक्के होतोय. म्हणजे आज फॉर्म दिल्यानंतर तुम्हाला दोन तीन दिवसांनी पावती मिळणार, ती पावती पण आपणच शोधायची, पैसे पण आपणच भरायचं, सगळं आपणच करायचं. यांनी फक्त सर्टिफिकेट त्याला पण आपणच हेलपाट्या मारायचे, म्हणजे सगळं आपणच करायचं आणि पैसे पण यांनीच घ्यायचे. याला अर्थ आहे का? बारा रुपये त्यांनी प- पैसे पण असे आडने ठेवलेत, बारा रुपये, बारा रुपये सुट्टे नसतात, पंधरा रुपये. मग वरच्या तीन रुपयाचं काय? वरच्या तीन रुपयाचं काय? ते आमच्या कष्टाचेच आहेत ना, तीन रुपये आम्ही का सोडायचे? म्हणजे यांनी ते नाही, यांनी निदान सुट्टे पैशाची तरी व्यवस्था ठेवली पाहिजे. यांचं एक तर भाषा एकदम आरोगंट, म्हणजे यांना गरज नाही, आपल्याला गरज आहे. याच्यावर सरकारने काहीतरी तोडगा काढला पाहिजे. इथल्या तहसीलदार, नायब तहसीलदारांनी याच्यावर ऍक्शन घेतली पाहिजे.
राजाराम सळकंदे. अं, मी आज महिना झाला मी इथे येते. पावती देण्यासाठी त्यांनी टाळाटाळ करतात आणि आलं तरी म्हणतात आता नका येऊ, नंतर या. आणि परत पाव फॉर्म भरताना देखील आम्हाला हे कागदपत्र कमी पडले, ते कागदपत्र कमी, आम्ही आणलेले कागदपत्र देखील चेक करत नाहीत आणि आ- त्याच्यावर आम्हालाच ऐकवतात. आम्ही करायचं काय हे तुम्ही सांगा आता आम्हाला, नाहीतर आम्ही एक एजंट कडून जर घेतले तर एजंट आमच्याकडून दोन तीन हजार मागतात.
तुमच्या हातात काही पावत्या कुठल्या आहेत त्या?
पावत्या ह्या रा- दा- दाखले आम्ही दिले, जे रहिवासी दाखला, उत्पन्न दाखला, त्या ज्या पावत्या आहेत त्या आम्ही शोधून वैताग येतो आम्हाला. आम्ही एक एक दीड दीड तास इथे बसतो शोधत. आता आल्यापासून मी शोधते पण मला एकही पावती भेटली नाहीये. जर याच्यात हरवली तर आम्ही कुठून आणायची? आणि पैसे देखील मागताना आमच्याकडे आता एजंट लोक तर तीन चार हजार मागतात. इथं आल्यावर पण आम्हाला म्हणतात सुट्टे पैसे द्या, तेवीस रुपये घ्या, चोवीस रुपये घ्या, असे करत राहतात. माझ्याकडून एकोणतीस रुपये घेतले. हा.
तुम्हाला काय समस्या आहे?
मी शेख अब्दुल साबुद्दीन, सामाजिक कार्यकर्ता आणि माहिती अधिकारी कार्यकर्ता असून पिंपरी चिंचवडमध्ये मी गेल्या म्हणलो वीस ते पंचवीस वर्षापासून कार्यरत आहे म्हणलो. पण इथं जे आजच्या तारखेला अप्पर तहसील कार्यालयाखाली जे एकदम का आपलं चालू आहे, गुजरात इन्फोटेकच्या मार्फत म्हणलो खाजगी माणसं नेमून जे वसुली म्हणलो आपलं शुल्क आपल्याकडे दाखल्यासाठी म्हणलो शुल्क जे आपल्याकडे शासकीय दाखल्याचं असताना सुद्धा हजारोच्या संख्येने म्हणलो उत्पन्न दाखले, डोमिसाईल दाखल्यासाठी म्हणलो रिकव्हरी करत आहे आणि वसुली करत आहे. त्याला संबंधित म्हणलं जबाबदार अधिकारी किंवा आपलं जे आपलं असं म्हणलं जे आपल्या कंपनीचे कामटेकर मॅडम, त्यांच्यावरती योग्य ती कारवाई करावी म्हणलं. मी यासाठी मला काल निवेदन पण दिलंय तहसीलदार साहेबांना. तहसीलदार साहेब बोलले, म्हणले मी आपला काय ते खाजगी माणसांना बोलून मी त्यांची पडताळणी करून मी योग्य ती कारवाई करतो. तरी माझी एवढी विनंती आहे की आपलं संबंधित.